हॅलो, स्वागत आहे सर्वांचे आपल्या चॅनलवर. आज आपण थोडंसं बोलणार आहोत. तर बिझनेसबद्दल कोणाला बोलायचे असेल किंवा श ॲड व्हायचं असेल तर नक्की रिक्वेस्ट पाठवा, मी तुम्हाला ॲड करणार आहे. आज आपल्या चॅनलवर लाईव्ह आपले जे चॅनल सबस्क्रायबर जे आहेत त्यांच्या खास रिक्वेस्टवरून त्यांचे मला आपल्या इंस्टाग्राम I डीवर मेसेज पडलेले होते म्हणून आपण लाईव्ह घेतलेली आहे. तर जे कोणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा. छोटे छोटे बिझनेस बिझनेस आयडिया रिलेटेड आपलं चॅनल आहे. तर कोणाला ॲड व्हायचं असेल तर नक्की रिक्वेस्ट पाठवा, तुम्हाला मी ॲड करतो. पुण्यातल्या कुठल्या भागातून तुम्ही व्हिडिओ पाहताय, लाईव्हवर आहात ते नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर बिझनेस रिलेटेड छोटे छोटे व्हिडिओज येत असतात. कोणताही बिझनेस कसा चालतो किंवा कशा रीतीने बिझनेस मांडतात हे या रीतीचे छोटे छोटे व्हिडिओ आपण शूट करून टाकलेले आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर आत्ताच्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि ॲड व्हायचं असेल कोणाला तर नक्की रिक्वेस्ट पाठवा, ॲड करतो मी तुम्हाला.
ज्यांना कोणाला काय बोलायचं असेल तर नक्की बोला. ज्यांचे कोणाचे छोटे छोटे बिझनेस असतील त्यांनी नक्की बिझनेस, तुमच्या बिझनेसचं नाव सांगा. तो बिझनेस आपण इथं प्रमोट करणार आहोत. आज आपल्या चॅनलवर छोटे छोटे जे सबस्क्रायबर आपले जे आहेत त्यांचा बिझ ते जर कोणी बिझनेस करत असतील तर त्यांचं बिझनेस प्रमोशन आपण लाईव्हवर करणार आहोत. जे कोणी कोणता बिझनेस करतात ते नक्की सांगा आत्ता आपल्या लाईव्हवर. आजची लाईव्ह खूप मस्त आहे, तुम्ही शेवटपर्यंत लाईव्हवर थांबा. आजच्या लाईव्हवर जे कोणी आलेले आहेत त्या सर्वांचे स्वागत आहे. त्या सर्वांना फक्त एक रिक्वेस्ट आहे, त्यांनी एक लाईक करा फक्त आजच्या व्हिडिओसाठी. तुमची एक लाईक आम्हाला खूप काही सपोर्ट करून देणार आहे. तर जे कोणी आत्ता लाईव्हला आहेत त्यांनी एक सपोर्ट म्हणून लाईक करा. आणि तुम्ही जर कोणता छोटा मोठा बिझनेस करत असाल तर त्याचं नाव देखील सांगा, त्याचं आपण प्रमोशन करू. तुम्हाला कसं भेटायचं, तुमच्या चॅनलची लिंक कशी असेल, काय असेल तर ते देखील सांगा. त्यावरनं आपल्याला तुम्हाला कस्टमर जर हा बिझनेस तुमचा जर चांगला चालू लागला तर ह्याच्यातनं तुम्ही बिझनेस घेऊ शकता. श्रीकांत रेणके, तुमचा बिझनेस कोणता? आमचा बिझनेस टॅक्स कन्सल्टन्सी आहे. बिझनेस फायनान्स ॲडवायझर म्हणून काम करतो मी. आणि तुमचा कोणता आहे बिझनेस? श्रीकांत रणके रेणके, कुठून बोलताय तुम्ही? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक आपल्या व्हिडिओ आपल्याला चांगला सपोर्ट करते. आमचा बिझनेस तुम्हाला, मी टॅक्स कन्सल्टन्सी चालवतो. अकाउंट्स रायटिंग, बिझनेस रिलेटेड जे काही छोटे मोठे रजिस्ट्रेशन्स असतात ते रजिस्ट्रेशन करून देतो. इचलकरंजी, वा. आणि तुम्ही काय बिझनेस करता? ह्या दादांचा कुठला बिझनेस आहे तो जर आपण जर कोणाला त्यांची सर्व्हिस वगैरे पाहिजे असेल तर नक्की त्यांना या चॅनलवरून लिंकवर कमेंट करा. श्री श्रीकांत रेणके, तुमचा बिझनेस सांगा दादा, कोणता बिझनेस आहे तुमचा? शॉप ॲक्ट वगैरे रजिस्ट्रेशन करून देतो मी, I T R file करून देतो. बिझनेस रिलेटेड छोटे मोठे जे काय रजिस्ट्रेशन असतात किंवा बिझनेसचं जे अकाउंटिंग असतं, बुक किपिंग असतं ते मी करून देतो.
छोटे छोटे बिझनेस आयडिया आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. आपला लास्ट जो एक प्रॉ पॉप्युलर व्हिडिओ आहे, जो जास्त व्हायरल झाला होता, तो व्हायरल आप तो व्हिडिओ आपण ट्रेलरला लावलेला आहे. तो देखील तुम्ही नक्की जाऊन बघा. तो आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, चॅनलला सपोर्ट करा. श्रीकांत रेनके इचलकरंजीवरून आले होते. बिझनेस काही सांगितलं नाही, बिझनेस कोणता करतात ते नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या बिझनेसची पण आपण जाहिरात इथून करूया. हॉटेल व नमकीन. तर हे दादा हॉटेल आणि नमकीन, नमकीन कशा प्रकारचं नमकीन आहे तुमच्याकडं? नमकीनमध्ये काय काय ठेवता तुम्ही ते पण सांगितलं तरी चालेल. तुमच्या बिझनेसचं स्टिकर वगैरे असेल तर ते पण चॅटवर सोडून द्या, जेणेकरून आपले जे दुसरे मित्र बघतायत व्हिडिओ त्यांना पण समजेल. त्यांच्या जवळच्या एरियात तुम्ही असाल तर ते नक्की तुम्हाला भेट देतील, तुमच्या हॉटेलवर येतील, तुमच्या शॉपमधून नमकीन घेऊन जातील. मराठी माणसात बिझनेसमॅन झाले पा तयार झाले पाहिजेत. छोटे मोठे जे बिझनेस करतात त्यांना सपोर्ट म्हणून आपण आपल्या चॅनलवरून त्यांचं प्रमोशन करत आहोत. जर यापैकी कोणाला जर काही कशाची गरज पडली तर नक्की त्यांनी जाऊन भेटा. रियान ॲग्रो, रियान ॲग्रो हे ड्रायफ्रूटचा बिझनेस करतात. तर ड्रायफ्रूट्स कोणाला हवे असतील तर नक्की रियान ॲग्रो या यांना कमेंट करून त्यांना विचारू शकता रेट्स वगैरे, आणि रेट्स वगैरे तुम्हाला परवडले तर नक्की तुम्ही त्यांच्याकडनं ऑर्डर करा. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा. नमकीनमध्ये काय काय देता दादा तुम्ही? श्रीकांत रेनके. छोटे छोटे बिझनेस जे आहेत त्यांचं आज आपण फ्रीमध्ये प्रमोशन करणार आहे. फ्रीमध्ये पर प्रमोशन, जर तुमचा बिझनेस ऑनलाईन राहिला तर तुम्ही काय काय सर्व्हिसेस देता, कुठून देता, कुठल्या एरियात देता, तुमचे चार्जेस कोणते आहेत, या संदर्भात जर तुम्ही बोलले तर ज्यांना कोणाला गरज असेल ते तुम्हाला ऑर्डर देतील, तुम्हाला काम देतील. तर नक्की तुमचा बिझनेस आज कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, लाईक करायला विसरू नका.
Shrikant Benke, thank you, तुम्ही आले, तुमचा व्यवसाय टाकला त्याबद्दल. ज्ञान ॲग्रो, तुमचंही धन्यवाद तुमचा बिझनेस सांगितल्याबद्दल. अजून जे कोणी बिझनेस करत असतील त्यांनी त्यांचा बिझनेस कमेंटमध्ये टाका किंवा ॲड व्हायचं असेल तर मला रिक्वेस्ट पाठवा, तुम्हाला ॲड करतो मी. स्वागत आहे सर्वांचे आपल्या चॅनलवर एक आयडिया Businesschi उद्योग माझा या सिरीजवर. तर आपला कोणता बिझनेस असेल तर तो ज्याचे प्रमोशन करायचे असेल तर नक्की कमेंट करा. आपण जे आपल्या लाईव्हला येतात ते त्यांना आपण तुमचा बिझनेस सांगूया. ज्यांना कोणाला बिझनेसचे प्रमोशन करायचे असेल त्यांनी त्यांचा बिझनेस टाका. तुम्ही कुठून बिझनेस करता ते देखील टाका. Shrikant Benke hotel dry fruits. Welcome, सर्वांचे स्वागत आहे. जे आपल्या चॅनलवर आलेले आहेत त्यांनी त्यांचा सपोर्ट म्हणून प्लीज एक लाईक करा आणि तुमचा जो कोणता बिझनेस असेल तो नक्की सांगा. तुमच्या बिझनेसची आपल्यापैकी कोणाला गरज असेल तर ते तुम्हाला डाय डायरेक्टली कॉन्टॅक्ट करतील आणि तुमचा बिझनेस त्यांच्यापर्यंत चांगल्या रीतीने पोचवू शकतो आपण. व्यवसाय करण्यासाठी कोणी पण कुठूनही आलेला आहे, कुठेही कोणाचीही गरज भासू शकते. तर जे कोणी लाईव्ह बघत आहेत त्यांनी त्यांचा बिझनेस कमेंट करा. हॉटेल व नमकीन, श्रीकांत रेणके यांचा बिझनेस आहे तो हॉटेल आणि नमकीन. नमकीनमध्ये काय काय असतं त्यांनी काही सांगितलेलं नाही, तरी पण त्यांचे धन्यवाद लाईव्हला आले, कमेंट केली याबद्दल. तसंच एक लाईक करून गेले असते तर फार छान वाटलं असतं. तर नक्की लाईक करा व्हिडिओला. Thank you ज्यांनी कोणी लाईक केलेलं आहे त्यांचं.
स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या या चॅनलवर. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि एक कमेंट करा, लाईक करा. आज आपण ज्यांचे ज्यांचे Businesschi ॲडव्हर्टाइजमेंट केली त्या सर्वांचे धन्यवाद. लाईव्हवर जे कोण नवीन येत असतील त्यांनी नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आज आपण आपल्या चॅनलवर छोट्या मोठ्या Businessचे प्रमोशन करण्यासाठीचा लाईव्ह घेतला होता. तर ज्यांनी कोणी टाकलं त्यांचे धन्यवाद. यांचे बिझनेस असतात, ज्यांचे कोणाचे बिझनेस आहेत, ज्यांना कोणाला आपल्या Businessचं प्रमोशन करायचं असेल त्यांनी नक्की कमेंट करा. चार लोकांपर्यंत तुमचा बिझनेस आपण पोहोचवणार आहोत लाईव्हवर. तर नक्की ज्यांना कोणाला बिझनेस करायचा, बिझनेस करत असाल किंवा ज्यांचा कोणता बिझनेस असेल त्यांनी नक्की कमेंट करा. आणि जर लाईव्हवर यायचं असेल तर रिक्वेस्ट पाठवा, मी ॲक्सेप्ट करतो.
बिझनेस रिलेटेड व्हिडिओज आपले अपलोड होत असतात, तर आपल्या चॅनलच्या मा जाऊन तुम्ही चेक करू शकता. बिझनेस रिलेटेड व्हिडिओ आपण छोटे मोठे बिझनेसेस दाखवलेले आहेत आणि ती लोक कशा प्रकारे बिझनेस करतात किंवा काय मार्केटिंग स्ट्रॅटर्जी वापरतात या संदर्भात आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर नक्की व्हिडिओ जाऊन पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळं आपल्या चॅनलची ग्रोथ होईल आणि आपल्या चॅनलवर सर्वांना आपल्या बिझनेसचे प्रमोशन करता यावे याकरता आजची लाईव्ह आपण घेतलेली आहे. तर आजची लाईव्ह आपण आता थांबवणार आहोत. जे कोणी लाईव्हवर आले होते त्यांचे मनापासून धन्यवाद. तर चला, बाय बाय, भेटू नवीन पुढच्या लाईव्हमध्ये पुढच्या व्हिडिओसह.